नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आकाश आणि भूमी आता देवीच्या दर्शनाला निघालेले असतात क्षितिजाला घेऊन. तेव्हा मात्र क्षितिजाला घेऊन जायचं आहे पहिल्यांदा, म्हणून आता आकाश विचारतो तुला चालेल ना? तर मात्र भूमी म्हणते हो का नाही चालणार, मला खूपच आवडेल. आणि इतक्यात आता रागिणीचा प्लॅन तयार असतो, तेवढ्यात तिचा फोनही वाजतो आणि फोनवर तिचा माणूस सांगू लागतो की त्याच्या कारचे ब्रेक फेल केलेलं आहे, तुमचं काम होऊन जाईल. तर दुसरीकडे मात्र आजच निघायचं आहे असं आकाश सांगतो. तर तेव्हा आता लगेचच भूमी म्हणते चल मानसी, तू मला थोडीशी मदत कर, आणि त्यामुळे सगळेजण तिथून निघून जातात. इकडे मात्र आता लगेचच रागिणी मनाशी म्हणते तुम्ही तुमची तयारी करा, मी माझी तयारी केलेली आहे. तुम्हाला फार हौस आहे ना देवदर्शन करायची, आता हा तुमचा सोबतचा पहिला आणि शेवटचा प्रवास असणार आहे. आता डायरेक्टच देवाला भेटायला जा. 8 वर्षापूर्वी जे मी घडवलं होतं तोच आज इतिहास मी पुन्हा घडवणार आहे. तुझ्या बापाजवळ तुला पाठवते का नाही असं म्हणून रागिणी खुश होते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिणी समोर इकडे भूमी म्हणत असते की देवदर्शनाहून आल्यावर मात्र मी हे नक्की शोधून काढणार की माझ्या बाळाच्या जीवावर कोण उठलेला आहे. आणि असं म्हणत आता ती गाडीत बसते. तेव्हा इकडे रागिणी मनाशी म्हणते त्यासाठी तू जिवंत तर असायला पाहिजे ना. तर दुसरीकडे मात्र हॉस्पिटलमध्ये सगळेजण धावत येतात. तर आता पौर्णिमा खुश होऊन रागिणीला फोन करते आणि ती फोनवर बोलत असताना मागे भूमी असते. पुढे पौर्णिमा रागिणीला बातमी देऊ लागते की आत्ताच डॉक्टरांनी डिक्लेअर केलेला आहे की आकाश या जगात आता राहिला नाही. हे ऐकून मात्र आता मागे उभे असलेल्या भूमीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.